कसे आहात मग सगळे? आज लवकर जेवण बनवते. लवकर आले होते कामावरून, म्हणलं लवकर जेवण बनवून घेते आज. लवकर आले ना कामावरून तरी पण लवकर, एवढं लवकर जेवण नाही बनवत मी. काय होतं, जेवत्यात 10 साडेदहाला सगळे, आणि असं वाटतं लवकरच 5 वाजता आणि 6 वाजता जेवण बनवून काय करायचं मग, एवढ्या उशिरा जेवते तर. लवकर जेवण बनवलं तर लवकर खाणार नाही तर. मग ते थंड होऊन जातं ना जेवण. पण आज लवकर बनवते, व्हिडिओ काढायला लय उशीर होतो. 10-11 वाजतात मग पोरांना जेवण वाढायचा टाईम आणि व्हिडिओ बनवायचा टाईम एकच येतो. मग 11 वाजते तर 12 वाजते. असं पण उद्या रविवार आहे, उद्या डब्याचं काही टेन्शन नाही आहे रविवार असल्यामुळं. झोपायला उशीर झाला तरी काय हरकत नाही, उद्याच्या दिवस डब्याला सुट्टी आहे. म्हणलं आज लवकर बनवून घेते व्हिडिओ. लवकर लय उशिरा 11 साडेअकराला व्हिडिओ बनवले ना तर ते कोणी बघत पण नाही तर. हां, आणि माझा रोजचा टाईम तोच 11 साडेअकरा, साडेअकरा 12पर्यंत व्हिडिओ बनवते. रोशनकडे टाईम असतो, बारक्या मुलाचं नाव माझ्या रोशन आहे, त्याच्याकडे टाईम असतो व्हिडिओ बनवायला. पण तो पण त्याचं पण काम असताना त्याला <coughs> रॅप बोलतो ना तो, तो म्हणतो तुझे व्हिडिओ बनवीत बसू का माझं काम करीत बसू मी. आणि तुम्हाला माहिती मालकाला आमच्या आता व्हिडिओ बनवायला आवडत नाही. व्हिडिओ बनवायला म्हणजे कॅमेऱ्याच्या सामने त्यांना यायला आवडत नाही. ते कधीतरी व्हिडिओ बनवायचं म्हणलं, कधी असलं त्यांचं मन तर एखाद्या व्हिडिओमध्ये येतात, ते व्हिडिओपासून लांबच आहेत. पोरांमध्ये पण, पोरांचे पण चॅनल आहेत तर त्यांच्यामध्ये पण नाहीत बनवत ते. त्यांना म्हणजे जास्त आवड नाही आहे व्हिडिओ बनवायची. ते तुमचे तुम्ही बनवीत बसा म्हणतात. आणि व्हिडिओ बनवायला तुम्ही म्हणता ताई तुमच्याकडे कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवता का तुम्ही? दादा आपल्याकडे कॅमेरा नाही आहे, मोबाईल हातात घ्यायचा आणि व्हिडिओ बनवायचे. कॅमेऱ्याने नाही बनवत मी. कोण बनवणार, कोण बनवणार कॅमेऱ्याने व्हिडिओ? व्हिडिओ चांगले यायला मोबाईल चांगला पाहिजे, व्हिडिओ बनवणारं कोणीतरी पाहिजे तर व्हिडिओ चांगला येणार ना.
आपला साधा मोबाईल आहे, त्याच्यामध्येच व्हिडिओ बनवते मी. तुम्हाला माहिती किती वर्ष झालं हा मोबाईल घेतल्याला? 5-7 वर्ष झाले हाच मोबाईल वापरते मी आणि त्याच्यातच व्हिडिओ बनवते. घरात कोणी नसलं ना, पोरं पण घरात नसलं आणि ते बारकं पोरगं तरी घरात असतं, थोडं मन लागतं. दिवसभर कामावर असते आणि संध्याकाळी आल्या कामावून आल्यावर असं वाटतं सगळे घरात असावं. आणि ते एकटे असले ना मग मला करमत नाही, म्हणून म्हणलं चला आता व्हिडिओ बनवते, तुमच्या संग बोलत बसते. सकाळच्या पारी उठलं की कामाला जायचं, पोरांसंग बोलणं होत नाही. आणि संध्याकाळी तो उशिरा येतो, त्या संग बोलणं होत नाही. एका घरात असून काय करणार, कामच आहे, काम केल्याशिवाय मार्ग नाही. लय दगदगीचं जीवन, वेळ अजिबात नाही, कोणालाच वेळ नाही शांतपणे बोलत बसायला, व्हिडिओ बनवायला वेळ नाही. आता बघा शांत नाही म्हणलं व्हिडिओ बनवायला वेळ नाही, तर जेवण बनवता बनवता म्हणलं बनवते. आज लवकर जेवण बनवलंय ना, थंड जेवण झालं तर म्हणते मम्मीने लय लवकर जेवण बनवून ठेवलं. उशिरा जेवण बनवल्यावर जेवण गरम राहतं ना. त्यांना कसं पाहिजे, चपात्या गरम गरम पाहिजेत. बरे भाजी थंड गरम करता येते पण चपात्या गरम पाहिजेत. हे किती वेळ झालं गेले तर अजून आले नाहीत. भाजीचं एक टेन्शन, काय भाजी करावं रोजचं, त्या भाजीचं एक टेन्शन. त्याच त्यांना म्हणलं होतं काहीतरी आणा म्हणलं भाजीला. रोजचं भाजीचं टेन्शन काय ना काय असतं. आता व्हिडिओ बनवताना बघितल्यावर म्हणते आज लवकरच व्हिडिओ बनवायला चालू केलं. व्हिडिओ बनवते खरं, पण घरातल्याला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. मी व्हिडिओ बनवते त्यांना काही कमी नाही पडलं पाहिजे, त्रास नाही झाला पाहिजे. अशा त्यांनी संध्याकाळी सगळ्याचे जेवण बिवणं झाले, भांडे सगळे आवरले ना, मग व्हिडिओ बनवते. त्यांना डिस्टर्ब नको, मला पण डिस्टर्ब नको.
स्टॉप करते आता, दाजी येते ना, त्यांना जेवण बनवता बनवता काम सोडून व्हिडिओ घरातलं सगळं, त्यांचं कसं म्हणणं आहे, सगळं काम आवरून घे घरातलं आणि नंतर निवांत व्हिडिओ बनव, असं काम आहे त्यांचं.